अ, सर, जसं की आता आपण मगाशी विचारलं तुम्हाला की ईशान्य आणि नैऋत्याला तुम्ही म्हटलात की टॉयलेट हे नसलंच पाहिजे. बऱ्याच वेळा टॉयलेट असल्यानंतर बऱ्याच कन्सल्टंटकडून रेडीमेड यूज केले जातात किंवा रेडीमेड करायला सांगितले जातात की अ, लाल हा हे उपाय करा, ते उपाय करा.
ह्या हे उपाय करा, ते हां.
त्याने खरंच त- फरक पडतो का किंवा ते करणं योग्य आहे का?
ओके, जर टेम्पररी पाहिजे असेल तर उपाय करू शकता. अगेन, मी अ, असं खूप काही कुणाबद्दल सांगू शकणार नाही की हे उपाय केल्यावरती ह्यांच्यावरती फरक पडू शकतो.
हं.
हां, बट एक माझं ऑब्झर्वेशन असं आहे, समजा तुमच्या ईशान्येमध्ये टॉयलेट आहे किंवा आग्नेयमध्ये टॉयलेट आहे असं समजू आपण, किंवा नैऋत्येत आहे.
हं. हं.
तुम्ही जे प्रॉपर्टीमध्ये आत्ता राहता ना, त्याचे व्हायब्रेशन कलेक्ट करता आणि जेव्हा तुम्ही नवीन प्रॉपर्टी बघायला जाता ना, तुम्हाला ऑलमोस्ट सेमच प्रॉपर्टी भेटते.
हं. हं.
म्हणजे आग्नेयत इथं टॉयलेट आहे तर नवीन प्रॉपर्टीमध्ये गेल्यावर आग्नेयतच टॉयलेट असतो.
हा, हे विचारायचं होतं मला तो, हे असं का होतं बरं?
कारण तुम्ही ते वाय मी मग अशी काय बोललो की तुमचं सबकॉन्शियस माइंड ह्या वास्तूबरोबर कनेक्टेड आहे.
हं, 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 हं.
तुम्ही तीच एनर्जी कॅरी करता आणि तुमच्याकडे प्रॉपर्टी पण तशाच पद्धतीचे अट्रॅक्ट होतात.
हं, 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 हं.
जसं आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन ज्या गोष्टी घेतो ना, तर हे वास्तूमध्ये पण ती पॉसिबल आहे.
हं, हं, ओके.
ठीक आहे, तर ज्या पद्धतीच्या ॲटमॉस्फिअरमध्ये तुम्ही राहता त्याच पद्धतीचा ॲटमॉस्फिअर तुम्ही अट्रॅक्ट करता.
हं.